तर आपण इथेच असा हा एक गांडूळ खत प्रकल्प केलेला आहे की हा जो काही पालापाचोळा आहे तो पालापाचोळा या टाकीमध्ये आपण साठवला आहे, टाकाऊतून टिकाऊ, आणि त्याच्यावरच आपण ह्या बागेची आता गुजराण करणार आहोत. शाळांना बऱ्याचदा सुट्ट्या असतात, त्यावेळी आपण झाडांना ठिबक संच पद्धतीने या बाटल्यांचा पुनर्वापर करणार आहोत. प्रत्येक कुंडीमध्ये आपण आता बाटली भरून ठेवणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला हा राजवीर काय सांगतो बघूया. राजवीर, काय म्हणणं आहे तुझं? काय नाही, तू एक कसलं झाड आहे हे?
कांदा.
कांद्याचं झाड आहे. कांद्या बघा, कांदे लावलेले होते आणि ते अख्खे अख्खे कांदे लावल्यामुळं चांगली त्या कांद्याची पण उगवण झाली. आपण प्रत्येक कुंडीची बघतोय. हा पृथ्वी, कसलं झाड आहे हे?
गोकर्णाचं.
मका. हे बघा, मक्याचे दाणे पेरलेले होते आणि छान मका उगवून आलेली आहे. हा, तुझं नाव काय बाळा?
अर्पिता.
हा, हे कौन सा पौधा है? बीन्स लगा है इधर. हे बघा, आणि छान भरपूर त्याची खरं विरळणी करावी लागणार आहे. प्रत्येकच कुंडीमध्ये खूप छान छान झाडं आली आहेत. सांग.
वाल.
वाल आहे या कुंडीमध्ये. ही आपली संतोषी आहे. तुझं नाव काय? अरे वा, काय उगलंय तुझ्या कुंडीमध्ये?
वीस.
बीन्स उगवलेले आहेत. हा, तुझं नाव सांग.
अंश.
आणि काय उगलंय?
भोपळा.
हा, भोपळा.
भोपळा.
अरे वा. हा,
शिवम. भुईमुग.
भुईमुग उगवलाय या टबमध्ये. भुईमुग पण आहे आणि बाजूला कोथिंबीर पण टाकलेली होती, त्याच्यामुळं कोथिंबीर पण आता उगवली आहे. इकडे तुळस आहे, इकडे अजून छोटी काही शोची झाडं आहेत, काही औषधी झाडं आहेत. हा रोहन,
रोहन. चौरी.
चवळी उगवलेली आहे तुझ्या कुंडीमध्ये. हा, तुझं नाव काय?
प्रथम.
ओके, याच्या कुंडीमध्ये सुद्धा खूप चांगली उगवण झालेली आहे. अं, हा,
भेंडी.
भेंडी उगवली. तुझं नाव सांग.
प्राची लागली.
बघा किती जास्ती प्रमाणात ह्या भेंडीची उगवण झालेली आहे, त्याची पण आपल्याला विरळणी करावी लागणार आहे.
चवळी मेथी.
चवळी आणि मेथी इकडे उगवलेली आहे तुझ्या कुंडीमध्ये, आहे ना? हा, इकडे कोण आहे? तुझं नाव काय?
अंजली.
छान. काय आहे तुझ्या कुंडीमध्ये?
भुईमुग.
भुईमुग उगवलाय. हा, ओके.
अर्पणा. मँगो.
मँगो ट्रीज आहे. हा हा, काय लावलंय?
सलोनी. टमाटर.
टोमॅटो. हे बघा, टोमॅटोचं छोटंसं रोप लावलेलं होतं आणि हा बघूया आता आपल्याला पुढे कसं कसं ती झाडं मोठी होत आहेत. इथे भाग्यलक्ष्मी राहिली आहे ना? काय म्हणते भाग्यलक्ष्मी?
चवळी लावलेली.
चवळी लावलेली आहे. आपण ना प्रत्येक कुंडीवर मुलांची नावं टाकली आहेत अशी, आणि त्या नावांप्रमाणे त्या मुलांना त्या ठिकाणी आपण त्या झाडांची काळजी घ्यायला सांगितली. इथे आमचा एक मोठा वाफा आहे, इथे सुद्धा असं आम्ही बरंच मिक्स मिक्स लावलेलं आहे बियाणं. पाहूया आता आणखीन याच्यामधून काय काय होते. पण आता रोजच्या रोज झाडांना पाणी घालणं मात्र फार गरजेचं आहे. आणि ही सगळी मुलं, तुम्ही रोज झाडांची काळजी घेणार ना? हो. नक्की? चला तर आता आपण या सगळ्या झाडांना पाणी घालूयात. आणि आता सगळीकडे असं छान पाणी घालून झालंय बघा. प्रत्येक बकेटमध्ये आपण ती बॉटल बघतोय, म्हणजे आता उन्हामुळं ही झाडं सुकणार नाहीत. प्रत्येक मुलाला असं काम वाटून दिल्यामुळं कामाचं विकेंद्रीकरण झालंय आणि आपली परसबाग लवकरच आपल्याला आणखी नवीन स्वरूपामध्ये इथे आपल्याला पाहायला मिळेल. उसमें रख दो वो, ठेव त्याच्यात पाणी आणणं आणि ते असं प्रत्येक झाडाला देणं असं मुलं मनापासून करतायत. आणि अशा पद्धतीने आपल्या जी काही बियांची लागवड झालेली होती त्याचे आता उगवण चांगल्या पद्धतीने झालेले आपल्याला पाहायला मिळते.